मस्त दिवाळीकडे आणली. हा क्लिप आवडला मला. क्लिप पण तो नित्यांशला आणलेला आहे, तर तू का खेळतोय त्याच्याने?
पहिलं मला.
तू छोटा बाबू नाही, तुला नाही आणला, त्याच्या बारशाला आणलंय कोणी ते.
काय?
हे तुझं नाही आहे हे.
मग
त्याच्या बारशाला आणलेलं. बबल्याला काय काय बोलायचंय बोल, काय बोलायचंय? बडबडायला लागला आता, मला वाटतं लवकर बोलायला लागेल हा. बोल. ए बडबड्या, का बडबड चालली, का बडबड चालली शेमड्या? हे पण 100 100ला आहे नेक कळायचं. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त हेअर वॉश केलेले आहेत आज, मस्त पूजा केलेली आहे, खूप बरं वाटलं आज. अभिषेक केला पूर्ण. सोमवार आहे आज आणि मंदिरातला उद्या करणार मी, आज इकडचं केलं आहे, बघू शकता. आता जेवण बनवून घेते. 9:30 वाजलेत, अजून हे झोपलेत. 9:30 9:45 वाजलेत वाटतं. हे सगळे झोपलेत, म्हणजे नित्यांश आणि गौरांश झोपला आहे, बाकी बाबा भाऊ उठलेत, आई गेलेत, हे गेलेत आईंना घेऊन दवाखान्यात. बघूया ऑपरेशनचं त्यांचं काय होतं. मी आता पटापट जेवण बनवून घेते. चलो. तर चला, वाजले तर 11:30 आणि नित्यांशी सुद्धा आंघोळ झाले. उद्या आले म्हणून बरं झालं. तिने थोडी शिमटी भरवली आणि आता तयारी पण करते ती. आता 2-3 चपात्या बनवते मी. एका साईडला गौरांशला टिफिनला मसाले भात आणि एका साईडला <laughs> त्रिष्ट पण काढायची त्याची. भात झालेला आहे, डाळ झाली आणि कोबीची भाजी पण झाली. सगळं झालं आता, फक्त तेवढंच बाकी आहे माझं. झाडू वगैरे मारून झाला, थोडीशी भांडी होती ती घासून झाली. आईंना पण फोन केलेला, आता बसल्यात त्या. कसं काय म्हणतात ते, दुपारी डॉक्टर येते तेव्हा दुपारची OPD, मग दुपारी त्या टेस्ट होतील. बाबांचा पण नाश्ता झालेला आहे. आता मी थोडासा चहा राहिला आहे तो पिऊन घेते. चपात्या बनवते. चला मंडळी, आले गौरांशला सोडून आणि आता जेवते. 1 वाजून 10 मिनटं काहीतरी झालेत. बघा, कोबीची भाजी बनवली, डाळ बनवली, भात बनवला, मेथीची भाजी कालची. चला जेवून घेते. बबल्याला काय काय बोलायचंय बोल, काय बोलायचंय? बडबडायला लागला आता, मला वाटतं लवकर बोलायला लागेल हा. बोल. हा, अजून अजून काय?
असं बोलते तू? का बोलते माझ्या बाबू? काय? हो, अरे बाबा, अरे बाबा, काय झालं? असं झालं, असं झालं माझी छत्री मावशी. पाय केवढे चालत बाबा. दन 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 पाय हलवते. हा. आज तो लय बोलायला लागला. चपा पाचू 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 करते. कसं करते? दादा दादा. कसं बाबडू? दादा बबला दादा दादा. आ असं बोल. ओ ओ, असं बोलते तू. हे बघ, लगेच बघितलं. काय बोलते तू? तू काय बोलतो? मम्मा. मला काय बोलणार तू? मम्मा बोलणार की आई बोलणार? दादा मम्मा बोलतो. दादा दादा कुठे आहे शून्य दादा? बाबू माझं बोलायला लागला. आपण जेवढं बाळासोबत बोलू ना तेवढं लवकर बाळ बोलायला सुरुवात करतं. तर आमच्या घरात सगळी म्हणजे बोलतच राहतात. आई बाबा घेतात त्याला तर त्या बोलत राहतात. मी माझ्याकडे असला का बोलत राहतो. पहिलं तर याची नखं कापायची आहेत, खूप डेंजर वाढलीत नखं आणि अशी लागतात ना. आता पहिला मी नखंच कापते. झोप झालेली आहे त्याची. बोललं थोडंसं राहू दे जागा, म्हणजे नंतर झोपवेल मी. हां हां. ओ नख मारला. नख मारते तू, नख मारते. ओ आ. मला आली झोपू, झोपू आली मला. बाबा बाबा, लय डेंजर नख लागतात. पहिला नखं कापते याची आणि मग मी झोपते थोडीशी. झोपू ना, झोपू ना. काय बोलतो तू? काय बोलतो? का बोलते शंदुरा माझ्या, का बोलते? ए शंदुरी. नित्यांश बाबू माझा, नित्यांश बाबू माझा, नित्यांश.
म्हणजे सुंदरी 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 सुंदरी. चला झोपा. चला मंडळी, वाजलेत 5. <clears throat> भांडी घासून झालेले आहेत. 4:30ला सुटली, थोडी मस्त झोपली, बरं वाटलं. चहा वगैरे पिऊन झालेला आहे. चपाती राहिलेली तर ती खाऊन घेतली थोडीशी. नित्यांच्या बाबांकडं दिलं. आता मी चपात्या बनवून घेते आणि यांना फोन केलेला मी आत्ताच, तर बोललो की निघालोत आईंना घेऊन, आता आल्यावर समजेल कसं काय काय झालं ते. ए बडबड्या, का बडबड चालली, का बडबड चालली शेंबड्या? ये छी, चाटू नका.
तर असे बाबा घेऊन बसतात नित्यांशला.
बघितले असेल कशी बडबड हॅ हो हॅ हो चालू आहे. चला चपात्या करून घेते पटापट. चला थोडंसं PMP जाऊन येतं, अस्तर वगैरे घ्यायचं आहे आणि मेन म्हणजे नित्याचे कपडे बदलायचे, जरा 2-3 टी शर्ट पण बघायचे आहेत त्याला.
बस बस, चल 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 चल.
तर इथं खूप सारे नेकलेस होते आणि 100ला कुठला पण घ्या छोट्यामधला, हा काय माहिती नाही, पण इकडचे आहेत ना ते छोट्यामधले 100ला एक होतं आणि खूप छान छान डिझाईन होत्या. जसं आता लोटसवाले आलेत, परत हे मोतीवाला आले, मोतीवालासुद्धा मला आवडलं. आता असं वाटतं मला घरी येऊन की घ्यायला पाहिजे होतं. 100-100ला होते, खूप मस्त मस्त डिझाईन होते थोड्या.
तुला चड्डी घालाली म्हणजे बाबूला जंजुरीला तर निवटी <laughs> केवढू केवढू शाळेत निवट्या.
निवटे तेवढीच असतंय.
इकडं सगळ्यांचं जेवण चाललंय. जेवण चाललंय सगळ्यांचं. माझं झालं आता अर्धी ते बघ माझ्या डंडरी डंडरी आता कशी बडबडते. अय्या अय्या. चला त्याचं खाऊ बनवते, खाऊ बनवते. हां बस बस.
नेवटे.
नीती नीती नीती. PMG तर आम्ही काय आणले ते नंतर दाखवते.
खेळायला तू त्याच्यावरती आवडेल.
हे काय समोर?
बसशील.
समोरच आहे.
नेल कटर बघा.
मामा आई माझी तलवार.
अरे ये काय इथं ते काढा ना.
हे बघ ना मामा. मामा माझी ना तलवार आता पण चांगली आहे.
हा बोलते तर.
मामा काय
ते वाजवते बघ, वाजवते बघ.
नीट लावा ते.
हे बघ ना, माझी ना तलवार ना आतापर्यंत.
दादाने वाट लावले त्याची.
फूक मार, फूक अशी.
हे बघा.
एवढा तुझा तर सरपटत हॉल फिरला होता आणि तू आहे जागेवरती ढुंगाना असं डंग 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 करतोय.
हे गौराय.
काय दाखव.
फिरायचं का?
हा?
फिरायचं.
सातवा महिना.
दाखव काय.
हे आता दवाखान्यात गेला ना.
चिंबोरीच्या पाठी पडलेला एवढ्याच्या पाठी तो.
यो कोण आहे?
ए, हे बघ काय काय नाव आहे?
एक कुत्रा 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 आहे. कुत्रा कुत्रा. हे बघ ना, कुत्रा, कुत्रा.
त्याला खाली जास्त ठेवत नाही ना, त्याच्यामुळे असं वाटतं.
एवढ्या चिंबोरीच्या पाठी पळालेला तो तुझा दादा.
बाबा.
गौरांश पळायला.
मी तर चिंबोरीला.
मग चिंबोरीच्या पाठी सरकून सरकून.
मी तर चिंबोरीला चाललो.
सातव्या महिन्यात हा.
कुठे आहे बटन?
नित्यांश कधी यायचं?
बटन कुठे आहे त्याचं?
ओ यो बुड्ढी.
ओढायचं आहे का बघा पाठी पाठी ओढायचं आहे का? हे काय काय आहे?
सेल आहे तिथं, सेल नसेल त्यातून.
सेलवाला आहे? हे खोला.
थांब.
पाण्याने घोळायला लागेल ते.
असं आहे का?
ए, घशात अडकल ते.
तिकडे चालव खाली गौरांश.
तोंडात टाकतं घशात अडकल, लागल काहीतरी.
वरती करून अरे सेलवर नाही येते.
काय?
असं पुढं असं करून ना मग जाते.
हा, मग कर.
काय थांब. इथून इथून चाल.
ऐ, हे बाई, हे नित्यांचं खेळणं आहे आणि खेळतय कोण? आणि इकडं चाल. ते बघ, एका पिप्परी वाजवत आहे, ते चावायचं आणायला लागेल ती काय बोलतात दात येताना ना, काय का बोलतात त्याला?
बुट्टी.
बुट्टी दात काय दात काहीतरी बोलतात त्याला. झोप आले आता त्याला, डेंजर झोप आले. PMJPतून काय आणलं? अरे ठेव आता ते, चल हे घे बाबू.
काय बघ.
चला झोपा. बघितला ना केलं ना? हे अस्तर आणलंय ब्लाऊज शिवायला.
मला पण दाखव.
हा ब्लाऊज आहे माझा. गौराई दे ना त्याच्याकडं, सोड तुझं तू झोप आता, चल. काय मला ती चप्पल कशी आवडलेली काय माहिती, ती घेतली.
हे बघ, तुला बघायचंय का?
घ्यायचे घ्यायचे घ्यायचे, बाजू कर. जाओ जो आंघोळीला. अरे काय आहे गौरांश?
नेल कटर बघा, हे उचलू का?
चप्पल आणली. हा ठेवा, हे वाली चप्पल आणली. आणि ए दे बाबा, ते नको घेऊ, दे गौरांशाला दे. गौरांच्या छोट्या चड्ड्या आणल्या आणि इकडे आणले.
मस्त. ही वाली कडे आणली. हा क्लिप आवडला मला. क्लिप कधी घेत नाही मी, कधीच नाही. आई देतात घेऊन त्यांच्या, त्या घ्यायला जातात तेव्हा. तर मग हा मला घेतला, मला आवडला म्हणून. परत नित्यांचे कपडे ना मी रिटर्न द्यायला गेलेली एक, तर तो घेऊन, म्हणजे तो दुसरा घेऊन मी असे दुसरे घेऊन आले. हे बघा, लांब हाताचा आहे असा, लांब पॅन्ट आहे मस्त, 150 रुपयाला. हा एक आणला, हा एक आणला. तो पहिला होता तो टोपीवाला होता, पण टोपीवाला नव्हता त्याच्याकडं. आणि हा त्या लांब पॅन्टीवाला, हा हा आपलं हाफ चड्डीवाला. तर असे तीन त्याला घेऊन आले मी. टी शर्ट नाही आहेत त्याच्याकडं जास्त, म्हणजे कुठं जायला वगैरे म्हणून घेऊन आले. अजून मला असं वाटतं की त्याच्यासाठी अजून शॉपिंग करावी, पण बघू नंतर. घे घे बबलू. आणि मी एक नेकलेस घेतला.
आता मला पण घेऊन.
अरे दे ना गौरांश त्याला खेळायला. खेळायला आणलंय त्याला नित्यांशला आणि ह्यो खेळतो. चांगलं आहे. मला असं वाटलं की कसं आहे कसा नाही. 100 रुपये. आणि असं 100 रुपयाला ना आमच्या इकडं संडेचा बाजार भरतो तिथं असायचे, पण आता इथं सुद्धा दिसले मला. आता भाऊंचं लग्न आलंय तर मग बोललं एक घेऊ दे. हिरवा कलर आहे, पण व्हाईट कलर पण होता, पण व्हाईट कलर नको बोललो म्हणून मी हिरवा कलर घेतला.
बरं झालं हे.
ते छान वाटते. मला असं नेकलेस घ्यायची खूप हौस आहे. आणि हे असे कडे ना मी आईसाठी आवर्जून घेतेच घेते. आता पण एकदा मी घेऊन गेले तिला, म्हणजे आता दुसऱ्या बांगड्या तर नाही घालत ना ती, अशा घालते दुसऱ्या, पण कडे जास्तीत जास्त. आणि हे चार सेट हे कितीला? 100 रुपयाला भेटले. हिरव्यामध्ये असते तर मग आईंना आणले असते, पण हिरव्या नव्हते, मग मी कलर कलरवाले हे आईला घेऊन आली. अशी माझी शॉपिंग झालेली आहे छोटूशी, जास्त काय नाही. आणि बघूया उद्या मला टाईम भेटला तर मग मी कट करेल ब्लाऊज पीस शिवायला. तर बाकी काय नाही आणलं. तर अशी होती माझी शॉपिंग. होप तुम्हाला आवडली असेल. तर चला, ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि किती काय झालं ब्लॉग ते अजून माहिती नाही, बघूया किती झाला असेल. मोठा छोटा मी टाकून देईन. आणि इकडं बघा, मी खेळणं आणलाय कोणाला आणि खेळतोय कोण. मला तो असा डमरू वाजवतो ना तो पाहिजे, तो भेटतच नाही. बघू जरा, आई मार्केटमध्ये गेली आता.
तो डोरेमॉन असतो तो त्याला ते असतं ना, असं गेला ना, त्याची फिंगरी ना असं असं गेली ना, तो आता डम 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 ते स्काय ब्लू कलर बघ.
तसं पाहिजे मला पण तो भेटतच नाही त्याला खेळायला मस्त. हो, माहिती आहे, हे असं आहे. पण तो नित्यांशला आणलेला आहे, तर तू का खेळतोय त्याच्याने?
मग पहिलं मला आणलेलं ना.
तू छोटा बाबू नाही, तुला नाही आणला, त्याच्या बारशाला आणलंय कोणी ते.
काय?
हे तुझं नाही आहे हे.
मग सगळं खालचं ते माझं आहे ना.
त्याच्या बारशाला आणलेलं आहे ते. सगळं तुझं खालचं नाही आहे, तुझं संपलं ते. खेळणी तुझी संपली, फक्त एकच आहे तो आता राहिलंय. मस्त आहे ते.
हे बघ.
असं काय आहे, डोरेमोन आहे वाटतं.
फुटायला आलं. डोरेमॉन डम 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 डम.
चला बाय बाय.
ते असं डम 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 होतं ना, ते ते लिफिंग ते माझ्याकडे होतं.
कुठं आहे ते? तोडलं आता, ते बघायचं आहे मला. चलो बाय बाय.